चला मित्रांनो, पटकन आपल्याला जायचं आता दहीहंडी बघायला आणि दहीहंडीची तयारी काय चालली तुम्हाला मी दाखवतोय 2 मिनिटामध्ये. बारामतीच्या पेन्सिल चौकातली दहीहंडी कशी चालली हे आता मी तुम्हाला दाखवतोय. चला पटकन. तर मित्रांनो, हा दिसतोय समोर तुम्हाला जो आहे तो पेन्सिल चौक आहे आणि याच पेन्सिल चौकामध्ये आता थोड्याच वेळात संध्याकाळी ठीक 7 वाजता दहीहंडीला मोठ्या प्रमाणात जो दहीहंडीचा उत्सव आहे या ठिकाणी पार पडणार आहे. आणि हेच तुम्हाला समोर दिसतंय पार्थदादा पवार, म्हणजे पेन्सिल चौकामध्ये पार्थदादा पवार, जयदादा पवार आणि अजितदादा पवार या तिघांचेच फक्त दहीहंडीचे उत्सव आहेत. आणि या तीन मंडळच या ठिकाणी जो उत्सव आहे तो उत्सव पार पाडणार आहे. तर मित्रांनो, लायटिंगसाठी खर्च जर बेफाम केला असेल तर याच मंडळाने केला आहे. मित्रांनो, एवढी भयानक अशी लायटिंग आपल्याला या चौकामध्ये दिसते, बघायला मिळते. आणि आणखीन चालू केलेलं नाही, पण फक्त मी तुम्हाला तयारी दाखवतोय, नंतर तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. काही नृत्यांगनासुद्धा या ह्याच्यामध्ये सुपर डान्स करणार आहेत आणि या नृत्यांगना डान्स करत असताना इतकी भयानक अशी या चौकामध्ये गर्दी होणार आहे. आता या ठिकाणी जयदादा पवारचा बॅनर दिसतोय तुम्हाला आणि मोठमोठ्या प्रमाणात डीजे आहेत, लाईटचे शो देखील या ठिकाणी होणार आहेत, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल. पण आत्ता मला एक थोडीशी एक पूर्वतयारी म्हणून तुम्हाला मी एक छोटंसं दाखवतोय. आणि ही पूर्वतयारी तुम्हाला मी कशासाठी दाखवतोय की एक वाटावं, माहीत असावं की आता तयारी काय चालली बारामतीमध्ये, कशी कशी तयारी चालली. लायटिंग तुम्हाला दिसत आहेत, ही स्टेट बँकेच्या जवळचं, म्हणजे पेन्सिल चौकामध्ये स्टेट बँकेच्या जवळचं आहे. तर ही स्टेट बँकेच्या जवळची दहीहंडी आणि याची तयारी कशी चालली तुम्हाला मी दाखवतोय. तर ही दहीहंडी कृष्ण आणि राधा आहेत आणि आणि त्याला दहीहंडी खाली बांधलेलं आहे आणि ते क्रेननं असं वर उचलण्याचं काम चाललंय. खूप सुंदररित्या तयारी चालली आहे त्यांची. परत त्यांचाच हा डीजेचे साऊंड आहेत मोठमोठे आणि हे साऊंड त्यांनी या ठिकाणी बसवण्याचं काम चाललं आहे त्यांचं. लाईटच्या सिस्टम सगळ्या चाललेल्या आहेत, बसवायचं काम चाललं आहे त्यांचं. अशा प्रकारची दहीहंडी मित्रांनो, काल मुंबईमध्ये झाली दहीहंडी, कारण मुंबईमध्ये सगळ्यात मोठी दहीहंडी असते ठाण्याला. आणि आज या बारामतीमध्ये 17 तारखेला आज बारामतीमध्ये दहीहंडी उत्सव साजरा होते. पार्थदादा पवार यांचा हा ग्रुप आहे, मित्रमंडळ ग्रुप आहे. आणि या पेन्सिल चौकातलं चित्र तुम्हाला सांगतो, आत्ताशी वाजलेत 5:15 आणि 5:15 वाजताच या पेन्सिल चौकातलं चित्र म्हणजे पूर्ण ट्रॅफिक जाम झाले. तर संध्याकाळी काय परिस्थिती होत असेल तुम्ही विचार करा. आणि 5:15 वाजता गाड्या सगळं म्हणजे पोलीस डिपार्टमेंट, ट्रॅफिकवाले सगळे गाड्या सोडायचं काम करतायत आणि फुल ट्रॅफिक जाम झाले. 5:15 असतात, आणखीन दहीहंडीला कुठेही सुरुवात झालेली नाही, काहीच नाही, तोपर्यंत ट्रॅफिक फुल झालं आहे. तर असो, आणि मी फक्त एक काय तयारी कशी चालली हे बघण्यासाठी या चौकामध्ये आलो होतो. तर मित्रांनो, अशी तयारी चालली आणि पटापट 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 लवकर या, पटापट या, लवकर या आणि तुम्ही सगळं हे करून बघा आणि या म्हणजे बघण्यासाठी खास या लवकर, जेणेकरून आणि जास्त वेळ तुम्ही थांबू नका. हे समोरचं तुम्हाला सुंदर दृश्य बघितल्यानंतर कळत असेल की नेमकं काय आहे आणि हे काय आहे हे नेमकं तुम्हाला समजत असेल. तर ही दहीहंडी थोडी थोडी वर गेली आणि लायटिंगची सोय बघा. आता हे जे आहे ते विद्यानगरी प्रतिष्ठानच्या बाजूचं जे गेट आहे त्या गेटच्या बाजूला असलेली ही दहीहंडी आहे आणि हीच दहीहंडी त्याची लायटिंगची सोय बघा कशी केलेली आहे. तर भरपूर प्रमाणामध्ये खर्च केलेला आहे. प्रत्येकजण आपापला दहीहंडी उत्सव हा खूप चांगला व्हावा असं हेतून दहीहंडीची तयारी करतोय आणि कॉम्पिटिशन आहे. 4-5 एकाच चौकामध्ये, पेन्सिल चौकामध्ये 4 1 2 3 4 ते 5 प्रकारच्या म्हणजे 5 मंडळांना दहीहंडी उत्सव साजरा करण्याचं काम केले. आणि मित्रांनो, चला पटकन आता आपण इथं व्हिडिओ थांबूया, कारण आता परत आपल्याला दुसरे ब्लॉग बनवायचे आहेत आणि ह्याचे दहीहंडीचे व्हिडिओ टाकायचे आहेत आपल्याला. तर चला, व्हिडिओ कसा वाटतोय बघा, तयारीचा व्हिडिओ कसा वाटतोय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरायचं नाही आहे. चला, धन्यवाद.